नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, खूप जणांचा प्रश्न होता, कमेंट्स होत्या की शेळ्यांच्या दूधवाढीसाठी आपण काय केलं पाहिजे किंवा शेळ्यांचं जास्तीत जास्त दूधवाढीसाठी काय काय उपाय करता येईल, काहीतरी औषध सांगा, काहीतरी घरगुती उपाय सांगा. हाच्या व्हिडिओचा मुख्य टॉपिक आहे शेळीच्या भरपूर दूधवाढीसाठी आपला काय काय उपाय करता येईल. थोडक्यात आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला सगळी माहिती जी आहे ती कळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, शेळीला जर चांगल्या प्रकारे दूध असेल तर तिचे करडं जे आहेत ते चांगले, तंदुरुस्त, दष्टपुष्ट आणि त्यांची वजनवाढ ही लवकर होते आणि वजनवाढ लवकर झाली म्हणजे ते विक्रीसुद्धा लवकर येतात. मग शेळीला दूध हे जास्त असणं अत्यंत गरजेचं आहे. कमीत कमी तिच्या 2 पिल्लांचं तरी पोट किंवा तिला जेवढे पिल्लं आहे त्यांचं पोट भरलं पाहिजे, एवढं दूध तिला पाहिजे, तेव्हाच ती शेळी मित्रांनो एक उत्कृष्ट शेळी पालनासाठी एक महत्त्वाची शेळी असते. मग या शेळीच्या दूधवाढीसाठी आपण काय केलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो शेळी हा असा एक पाळीव प्राणी आहे, त्याला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये अन्न पाहिजे, सकस अन्न पाहिजे आणि लुसलुशीत अशा प्रकारचं अन्न पाहिजे, म्हणजे लुसलुशीत अशा प्रकारचा चारा तिला पाहिजे. तुम्ही जर मुक्त संचार शेळीपालन करत असाल मित्रांनो तर शेळ्यांना भरपूर दूध असतं हे तुम्हाला माहीतच आहे, कारण मुक्तमध्ये त्यांना सर्व प्रकारच्या वनस्पत्या खायला मिळतात आणि थोडंफार फिरणंही होतं आणि मनसोक्तपणाने त्या चरतात, याने त्यांना भरपूर दूध येतं. बंदिस्तमध्ये आपल्याला खूप वेळा पाहायला मिळतं किंवा अर्धबंदिस्तमध्ये पाहायला मिळतं की शेळ्यांना दूध हे कमी असतं. याचं कारण काय आहे तर बंदिस्तमध्ये जो चारा शेळीला पाहिजे असतो किंवा जसा लसलशी स्वरूपातला चारा तिला आवडतो किंवा तिच्या आवडीचा चारा तिला प्रत्येक वेळी भेटत नाही, तिला न आवडीचा चारा जर आपण टाकला तर ती त्याला व्यवस्थित खात नाही, त्याने काय होतं तर तिचं दूध हे व्यवस्थित पद्धतीने येत नाही. कधी कधी काय करतो की आपण मुक्त शेळ्यांना बंदिस्त करतो, त्याला मुक्त चाऱ्याची काळापासून सवय असते. आपण अचानक बंदिस्त केल्यानंतर तिचा मित्रांनो त्या जागेवरती जीव लागत नाही, व्यवस्थितपणे तिच्या शरीराचा व्यायाम होत नाही, परिणामी तिला दूध येत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिली जी स्टेप आहे शेळीच्या दूधवाढीसाठी ती आहे तिला भरपूर सकस पोटभर चारा हा मिळाला पाहिजे. हिरवा किंवा भुसा मित्रांनो संतुलित प्रमाणामध्ये तिला दररोज पोटभर मिळाला पाहिजे. याने काय होतं तर शेळीचं पोट भरलेलं राहतं आणि पोट भरलेलं असल्यामुळे तिला दूध हे चांगल्या प्रकारे येतं. मुक्त संचार जर शेळीपालन तुम्ही करत असाल तर तुम्हाला दुधाची मित्रांनो काही चिंता करायची गरज नसते. शेळ्या या पोटभर खातात पितात. कधीकधी मुक्त संचारमध्ये सुद्धा शेळ्यांना दूध हे व्यवस्थित येत नाही. मग अशा वेळी काय करायचं आहे? किंवा बंदिस्तमध्ये देखील दूध येत नसेल, सर्व तुम्ही चारे वगैरे त्यांना व्यवस्थित पद्धतीने देत आहे, खुराक देत आहात, तरी देखील दूध हे येत नाही. तर मित्रांनो, ओस्टावेट आणि वायमरल हे दोन औषधं आपल्याला मेडिकलमध्ये भेटतात. कॅल्शियम कंटेन असतात मित्रांनो याच्यामध्ये, त्यासोबतच मल्टीव्हिटॅमिन असतात. याने शेळ्यांना दूध वृद्धीमध्ये मदत होते. अशा पद्धतीने जर तुम्ही हे औषध शेळ्यांना दिले तर तुमच्या शेळ्यांना 100% दूध देण्याची ही गॅरंटी असते. 100% दूध येतं. कधी कधी काय होतं मित्रांनो, शेळ्या ह्या म्हाताऱ्या होतात आणि त्यांचं दूध आपल्याला वाटतं की पहिल्यासारखंच यायला पाहिजे, परंतु वयोवृद्ध शेळी ही ते चांगल्या वयामध्ये तरुण असताना जिथे दूध देते तिथे कधी देऊ शकत नाही. मग अशा वेळी आपल्याला तिथे विलाज राहत नसतो. ती म्हातारी झाल्यावरती आपल्याला त्याच्यातून दूध हे कमीच मिळणार आहे. आता मित्रांनो, आपण पहिलं पाहिलं, शेळ्यांना सकस पोटभर चारा हा मिळाला पाहिजे, तिचं हमेशा पोट भरलेलं राहिलं पाहिजे, तेव्हा कुठे तिला चांगल्या प्रकारे दूध येतं. जर सकस चारा तिला तुम्ही देताय, पोटभर चारा देताय तरी दूध व्यवस्थित येत नाही, तर तुम्हाला तिला ओस्टावेट आणि वयमरल हे औषधं द्यायची आहेत. हे औषधामुळे मित्रांनो 100% दूध तुमच्या शेळीला येईल. कधी कधी काय होतं की तब्येत ही शेळ्यांची खराब असते, त्यांना व्यवस्थित पचत नाही अन्न. मग अशा वेळी तुम्हाला त्यांना बूस्टअप गोळी मित्रांनो द्यायची आहे. या गोळीचा डोस तुम्हाला त्यांना द्यायचा आहे. 3-4 दिवस तुम्ही ही गोळी तिला देऊ शकता. कोणत्याही व्हेटरनरी मेडिकलमध्ये, जनावरांच्या मेडिकलमध्ये किंवा जनरल मेडिकलमध्ये ही गोळी मिळून जाईल. बूस्टअप किंवा बायो बूस्टर नावाची गोळी असते, ही तुम्ही तिला देऊ शकता. याने पोटातले मित्रांनो जे पचन करणारे तत्व असतात, जे पचन करणारे बॅक्टेरिया असतात ते तयार होतात, लाईव्ह यीस्ट तयार होते आणि याने काय होतं तर अन्न पचायला मदत होते. तर ही बायो बूस्टर किंवा बूस्टअप गोळीने त्यांना अन्न चांगल्या प्रकारे पचेल. मित्रांनो, तुमच्या शरीरात दूध येतं आहे पण तुम्हाला वाटते आणखीन चांगल्या प्रकारे दुधामध्ये ताकद तयार व्हावी, दूध हे शक्तिशाली असावं, ज्याने पिल्लांचं चांगल्या प्रकारे वजन वाढ होईल किंवा दूध हे चांगल्या प्रकारे थोडं अजून वाढावं, तर तुम्ही जर खुराक देत नसेल तर शेळ्यांना खुराक हा चालू करा. खुराकामध्ये तुम्ही कसल्या पद्धतीचा खुराक देऊ शकता, त्याच्यामध्ये मक्याचं हे प्रमाण चांगल्या प्रकारे पाहिजे, कंपल्सरी पाहिजे. त्याच्यामध्ये मक्याचं प्रमाण जे आहे मित्रांनो ते कंपल्सरी पाहिजे. त्यानंतर तुम्ही थोडेसे गहू त्याच्यामध्ये टाकू शकता, डाळीचं चुरा असेल किंवा जे सुग्रास असते मित्रांनो ती देखील तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला जर शक्य झालं तर शेंगदाणा पेंड देखील तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करून टाकू शकता. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये मित्रांनो सोयाबीन देखील तुम्ही ॲड करू शकता. या सगळ्या प्रकारचे जे पोषक अन्न आहे मित्रांनो, जे खुराकामध्ये तुम्ही जर दिले तर तुमच्या शेळ्यांच्या सर्वांगीण विकासामध्ये देखील मदत होईल, शेळ्या दष्टपुष्ट देखील बनतील आणि दुधामध्ये क्वालिटी देखील येईल. जितकं दूध देत आहे त्याच्यापेक्षा थोडं थोडं दूध खुराकाने 100% वाढेल. तुम्हाला दूधही चांगलं त्यांच्यापासून या खुराकाच्या सवयीमुळे किंवा खुराक दररोज दिल्यामुळे प्राप्त होत राहील. मित्रांनो, खास करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये, हिवाळ्याच्या दिवसामध्ये शेळ्या ज्या आहेत ना त्या पाणी पित नाही, व्यवस्थित पाणी पित नाही. याने काय होतं तर दुधावर त्याचा असर पडतो, दूध हे थोडंसं त्या कमी द्यायला लागतात. मग मित्रांनो, शेळी ही पाणी प्यायला पाहिजे. पाणी पिल्याने तिचं शरीरही सुदृढ राहतं आणि दूधही चांगल्या प्रकारे तयार होत असतं. तर पाणी पिण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे उपाय, तर मित्रांनो पाण्यामध्ये तुम्हाला बाजरीचं पीठ थोडं प्रमाणामध्ये मिक्स करायचं आहे. बाजरीचं, गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे आणि ते चांगल्या प्रकारे कालवून घ्यायचं. तुम्ही कशाचं एक पीठ जरी टाकलं मित्रांनो तरी चालेल. याने काय होईल तर त्या पिठाच्या वासाने शेळ्या ह्या चांगल्या प्रकारे पोटभर पाणी पितील आणि मिठाच्या चवीने देखील त्या पाणीही पोटभर पितील. तर अशा पद्धतीने आपल्याला उपाय जे आहेत त्यांच्यावरती करायचे आहेत. मी तुम्हाला चांगल्या प्रकारे घरगुती आणि मेडिकलचे उपचार सांगितलेले मित्रांनो. आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीने घरगुती उपाय आणि गोळ्या औषधांचे उपाय सांगितले जातात. तुम्हाला जे शक्य होईल, जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. आणि हे जे उपाय मित्रांनो मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगत असतो. हे उपाय जर तुम्ही केले तर 100% तुम्हाला तुमच्या शेळ्यांना फरक जो आहे तो पडणार आहे. म्हणून मित्रांनो तुम्ही हे उपाय करून पहा, 100% दुधामध्ये वाढ तुम्हाला दिसणार आहे. तर चला ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी ह्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून त्यानंतर एक घंटील चिन्ह येईल, बेल आयकॉन, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याला ऑलवरती क्लिक करा. याने चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि मी जेव्हा याच प्रकारचा माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करतो त्याची लगेच माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला मित्रांनो, भेटूच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.